स्वप्न पाहणं आणि त्याची पूर्तता होणं या दोन भिन्न गोष्टी आहेत. एका मुलीनेही असंच परदेशातून घरी येण्याचं स्वप्न पाहिलं होतं. 4 वर्षांनी ती तिच्या घरी येणार होती. तिची स्वप्न पूर्ण होणार होती. ती आनंदी होती. पण वाटेत अचानक तिच्यासोबत भयंकर घडलं आणि तिचं स्वप्न स्वप्नच राहिलंय. भारतीय वंशाची तरुणी ऑस्ट्रेलियात राहत होती. 4 वर्षात ती पहिल्यांदा घरी येणार होती. ती मेलबर्नला शिक्षणासाठी गेलेली. मनप्रीत कौर असं या मुलीचं नाव आहे. मनप्रीत 20 जून रोजी विमानाने पंजाबला येत होती. ती नवी दिल्ली मार्गे आपल्या घरी जाणार होती. 24 वर्षीय मनप्रीत विमानतळावर पोहोचण्याच्या काही तासापूर्वीच अस्वस्थ वाटत होती. असं असूनही ती फ्लाईटमध्ये चढली. मात्र सीट बेल्ट बांधताना ती जमिनीवर पडली आणि तिचा जागीच मृत्यू झालाय. आपत्कालीन कर्मचारी तातडीनं तिच्यापर्यंत पोहोचले, मात्र तिला वाचवता आलं नाही. मनप्रीत आपल्या कुटुंबियांना भेटण्यासाठी घरी जाण्याची 4 वर्षात ही पहिलीच वेळ होती. मात्र विमानात चढल्यानंतर काही मिनिटातच तिचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. मनप्रीत क्षयरोगानं ग्रस्त असल्याचं वृत्तात म्हटलंय. मुख्यतः फुफ्फुसावर परिणाम करतो. या आजारामुळे उद्भवलेल्या काही समस्यामुळे तिचा मृत्यू झाला असावा, असा अंदाज व्यक्त केला जातोय.